महाराष्ट्रात पुढील 5 दिवस जोरदार पावसाची शक्यता. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे रेड अलर्ट? सध्या महाराष्ट्रात पावसाचे चित्र विभागनिहाय वेगवेगळे दिसत आहे. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर काहीसा वाढत आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाची तीव्रता तुलनेने कमी राहणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींचा अंदाज असून काही ठिकाणी जोरदार पावसाचाही इशारा देण्यात आला आहे. यामुळे शेतकरी वर्ग, नागरिक आणि प्रशासन यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तर हवामान खात्याने पुढील 5 दिवसाकरता महाराष्ट्रातील विविध भागासाठी वेगवेगळे अलर्ट केले आहेत. विदर्भातील सर्व जिल्हे, कोकण विभाग तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला असून डोंगराळ भागात धोका निर्माण होऊ शकतो. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचा जोर तुलनेने कमी असून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे, असा हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे.